नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. गोडधोड खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर हे सत्तूच्या पिठाचे मस्त असे पौष्टिक आणि पटकन तयार होणारे धपाट्यांची रेसिपी आज आपण पाहतोय. तर हे धपाटे पहा काय मस्त असे खुसखुशीत तयार झालेले आहे. कुठलीही आपल्याला पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी झटकीपट तयार होणारा हा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सगळ्यात अगोदर आपण एक सुखं वाटण तयार करून घेऊया. तर ह्या धपाट्यांमध्ये ना मी ओलं नारळ टाकत आहे, त्यामुळे ना अजूनच छान अशी टेस्ट आपल्या धपाट्यांना येणार आहे. असेल तर टाका, नसेल तर काहीच हरकत नाही. साधी हिरवी मिरची, लसूण, अद्रक टाकलं तरीही चालेल. तर मी इथे ओलं नारळ, लसूण, अद्रक, हिरवी मिरची घेतलेली आहे. आता हे पाणी न टाकताच थोडंसं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यातच एक चमचाभर आपल्याला जिरंसुद्धा घालायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं आपलं हे जाडसर मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच पीठ मळायला घेऊया. तर हे सत्तूचं पीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. सत्तूचं पीठ म्हणजे काय, जे आपल्या भाजक्या डाळ्या असताना त्या तुम्ही मिक्सरला वाटून घेऊ शकता किंवा जे फुटाणे येतात ना ते सुद्धा तुम्ही मिक्सरला वाटून त्याचं पीठ तयार करून हे धपाटे बनवू शकता. त्याला सत्तूचं पीठ म्हणतात, म्हणजे फुटाण्याचं किंवा फुटाण्या डाळीचं जे पीठ असतं ना त्याला सत्तूचं पीठ असं म्हणतात. आता हे साधारणतः एक कपभर घेतलेलं आहे. त्यातच आपल्याला अर्धा कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. जर तुम्हाला सत्तूचं पीठ वापरायचं नसेल तर कुठलंही तुम्ही ज्वारीचं, बाजरीचं, नाचणीचं पीठ घेऊ शकता किंवा गव्हाचं जरी पीठ घेतलं ना तरीही चालेल. फक्त बाइंडिंग म्हणून तुम्हाला यामध्ये ना थोडंसं बेसन पीठ मिक्स करावं लागणार आहे, साधारणतः पाव कपाच्या आसपास. जे तयार केलेलं वाटण आहे ते आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले घालू शकता. आता यामध्ये मी अगदी साधे सिंपल घरातले जे बेसिक मसाले आहे म्हणजे लाल मिरची पावडर, हळद पावडर, आपले धने जिरे पावडर, गरम मसाला तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे मिसळू शकता किंवा अगदी साधे सिंपल बनवायचे असेल तर कुठलेही तुम्ही मसाले न मिसळता सुद्धा हे धपाटे बनवू शकता. आता यामध्ये थोडासा हिंगसुद्धा मी घातलेला आहे. लगेचच चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेऊया. यामध्ये आता तुम्हाला कुठल्या भाज्या घालायच्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर यामध्ये मी फक्त कांदा कापून घातलेला आहे. तर साधारणतः एक मध्यम आकाराचा कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये बारीक कट करून घालू शकता, त्यामुळे सुद्धा धपाटे अतिशय भारी लागतात. सोबतच अजूनच चटपटीत व्हावा याकरता अर्ध्या लिंबाचा रससुद्धा यामध्ये मी मिसळला आहे. किंवा लिंबाऐवजी तुम्ही इथे 2 चमचे आंबट दही घालू शकता किंवा चिंचाचा कोळ घालू शकता किंवा हे कुठलेही जिन्नस वापरायचे नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. सगळे जिन्नस एकजीव करून घेतलेले आहे. त्यानंतर थोडं थोडं साधं पाणी टाकून आपल्याला मस्त असा मीडियम घट्ट हा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त सैल करायचा नाही, थोडासा मीडियम घट्टच ठेवायचा आहे. तर हे पहा, मस्त असं हे पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता अगदी 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याचे मस्त असे धपाटे बनवून घेणार आहोत.
एक 10 ते 15 मिनटं इथे झालेले आहे. पीठसुद्धा छान व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. तर आता ह्या पिठाच्या तुम्हाला जर मस्त अशा पुऱ्या बनवायच्या असेल ना तर पुऱ्यासुद्धा बनवू शकता. डायरेक्ट तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा अशी धपाटेसुद्धा खूप छान लागतात. आता एक मोठा गोळा घेतलेला आहे. त्यानंतर एखादा सुती कापड किंवा इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला हा छान असा थापून घ्यायचा आहे. तर आता ह्या बटर पेपरवरती हा पिठाचा गोळा ठेवण्यापूर्वी थोडासा ओला करून घ्यायचा आहे, जेणेकरून जो पिठाचा गोळा आहे ना थोडासा व्यवस्थित असा पसरला जाईल आणि हातसुद्धा पाण्याने ओला करून घ्यायचा आहे आणि छान असा हा धपाटा आपल्याला थापून घ्यायचा आहे. अगदी मस्त असा हा धपाटा तयार झालेला आहे. मध्ये एक होल करायचं आणि वरतून पांढरे तीळ आपल्याला टाकायचे आहे. पांढऱ्या तिळामुळे अजूनच छान असा खुसखुशीत धपाटा आपला तयार होणार आहे. तुम्ही कधी जर असे सत्तूच्या पिठाचे धपाटे खाल्ले नसेल ना तर एकदा जरूर ट्राय करून पहा. अतिशय भन्नाट लागतात, अतिशय भारी लागतात. वेगळ्या कुठल्याही चटणीची आवश्यकता आपल्याला ह्या धपाट्यांसोबत लागत नाही. थोडंसं तेल टाकून घेऊया आणि मस्त असे हे धपाटे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती अलट पलट करत मस्त हे धपाटे आपल्याला थापून घ्यायचे आहे. रंग तर पहा ना काय सुरेख आलेला आहे. मस्त असे हे धपाटे तयार होतात. आता इथे मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही तुपावरती सुद्धा भाजून घेऊ शकता. त्यामुळे तर अजूनच छान टेस्टीही लागणार आहे आणि पौष्टिक सुद्धा होणार आहे. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ह्या धपाट्यांना लावू शकता. तर हे पहा, खालची बाजू ही छान भाजलेली आहे, धपाटाही छान असा दोन्हीही बाजूने खरपूस भाजलेला आहे. तर हा काढून घेऊया आणि राहिलेले सगळे धपाटे आपण असेच तयार करून घेऊया. तर आपले इथे सगळेच धपाटे तयार झालेले आहे. तर अतिशय साधी सिंपल सोपी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. बनवले नसेल तर एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कसे झाले ना ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.